प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून लोकसभेची निवडणूक लढवतील असं अनेकांना वाटतं. मागच्या वर्षी सुद्धा 2019 साली त्यांनी अकोला आणि सोलापूर अशा दोन्ही लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढवली होती, पण दोन्हीपैकी एकाही जागेवर त्यांना जिंकता आलं नाही. पण यावेळी वंचित बहुजन आघाडी ही मविआचा भाग होईल आणि काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत लोकसभेची निवडणूक लढवेल ही गोष्ट आता सर्वांना माहिती झालेली आहे. आणि जर ही जी आघाडी आहे ती आघाडी जर पुढे टिकली आणि प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यासोबतच आणखी एखाद्या ठिकाणावरून जर निवडणूक लढवायची ठरली तर ती जागा लातूरची असेल असं देखील म्हटलं जात आहे. पण सोलापूर सोडून, नांदेड सोडून प्रकाश आंबेडकर हे लातूरातूनच खासदार होऊ शकतात का? आणि अशी कुठल्या गोष्टी आहेत ज्यामुळे त्यांच्यासाठी अकोल्यानंतर सेफ साईड म्हणून latur मतदारसंघ येऊ शकतो? पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, आज घडीला नांदेड लोकसभेची जागा आणि सोलापूर लोकसभेची जागा जी आहे ती पुन्हा एकदा काँग्रेसच्याच पारड्यात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण ज्या 8 जागांवर महाविकास आघाडी अर्थात इंडियाची बोलणी चालू आहे मराठवाड्यातल्या जागांवर, त्यापैकी तो जो फॉर्म्युला आहे तो 4-3-1 असा आहे. अर्थात 4 जागा शिवसेना उबाठा गट, 3 जागा काँग्रेस पक्ष आणि 1 जागा राष्ट्रवादी शरद पवार गट अशी सध्याची ताकद पाहायला मिळते. म्हणजे मराठवाड्यातल्या 8 जागांपैकी एकही जागा वंचितला सोडणार नाही असं सध्याचं वातावरण जागा वाटपाच्या पूर्वीचं जे होतं, फायनलच्या आधी ते होतं. पण त्यामध्ये जेव्हा जागा वाटपावर पुढची बोलणी झाली आणि प्रकाश आंबेडकर सीनमध्ये आले, त्यानंतर कळालं की नांदेडऐवजी latur लोकसभेची अशी जागा आहे ज्या जागेवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देता येतील. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे latur हा SC साठीचा राखीव मतदारसंघ आहे. दुसरं महत्त्वाचं कारण, लातूरला गेल्या काही टर्म पासून जर आपण पाहिलं तर खासदार बदलत जात आहेत. म्हणजे 2014ला गायकवाड होते, नंतर सुधाकर शृंगारे आले आणि सुधाकर शृंगारे हे आता सध्याचे तिथले खासदार आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तिथल्या खासदारांची लोकप्रियता तितकीशी नाही. म्हणजे लातूरमध्ये कुठलाही असा नेता नाहीये जो स्वतः खासदार निवडून आणतो. तिथे पक्ष हा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा ठरतो आणि भारतीय जनता पक्षाचा वोट बँक जी आहे ती भारतीय जनता पक्षाची लातूरमध्ये असल्याची आपल्याला पाहायला मिळते. पण गेल्या काही काळामध्ये आपण पाहिलं तर काँग्रेसनं तिथे आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. देशमुख बंधू हे latur ग्रामीण आणि शहरमधून काँग्रेसचं नेतृत्व करतात. लोह्यामध्ये अर्थात जो नांदेडमध्ये येतो विधानसभा मतदारसंघ तो देखील लोकसभेसाठी Latur लोकसभेमध्ये येतो. हे तीन मतदारसंघ आहेत जे सध्या महाविकास आघाडीकडे आपल्याला पाहायला मिळतात. बाबासाहेब पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे दोन, असे इतर दोन मतदारसंघ, तीन मतदारसंघ जे आहेत जे जवळपास आपल्याला महायुतीच्या आसपास असल्याचे पाहायला मिळतात. म्हणजेच काय, तर इथे जर आता आपण सध्याचं पक्षीय बलाबल पाहिलं तर त्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की इथे जर काँग्रेसनं साथ दिली पुरेपूर, तिथे जर फायदा यांना उचलता आला तर काँग्रेसच्या साथीवर आणि दलितांचं मतदान घेऊन प्रकाश आंबेडकर इथून खासदार होऊ शकतात. यासाठी आपल्याला 2019च्या निवडणुकीकडे जावं लागेल. 19ला जी निवडणूक झाली होती त्यावेळी सुधाकर शृंगारे यांना जवळपास 6.5 लाखाच्या जवळपास मतदान झालं होतं आणि 3.5 ते 4 लाखाच्या जवळपास मतदान होतं ते काँग्रेसच्या कामत नावाच्या मच्छिंद्र कामत मला वाटतं त्यावेळी उमेदवार होते, त्यांना तितकंसं मतदान झालं होतं. पण तिसऱ्या नंबरला जे होते ते वंचित बहुजन आघाडीचे नेते होते आणि तिथे जवळपास 1.5 लाखाच्या जवळपास मतदान त्यांनी घेतलं होतं. म्हणजे 3.5 अधिक 1.5 असं 5 लाखांचं केवळ मतदान जे आहे ते काँग्रेस आणि वंचितचं आपल्याला तिथे पाहायला मिळतंय. आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमुळे महायुतीतलं जे काही डिवाइड होणारं मतदान आहे ते देखील Laturला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाजूने येऊ शकतं आणि मग तो जो आकडा आहे तो 5 वरून किमान 6 पर्यंत जाऊ शकतो आणि 6 लाखाचा आकडा जो असेल तो अत्यंत महत्वाचा असेल, विजयासाठी अत्यंत महत्वाचा ठरू शकतो. आणि म्हणून Laturची लोकसभेची ही अशी जागा आहे ज्या जागेवरती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून प्रकाश आंबेडकर जे आहेत, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आपल्याला तिथे पाहायला मिळू शकतात. आणि सोलापूर किंवा नांदेड या दोन जागापेक्षा Laturची जागा जी आहे ती निगोशिएशनसाठी अतिशय महत्वाची ठरू शकते काँग्रेसला आणि काँग्रेस तीच एक जागा आहे जी सोडू शकते. एव्हाना सोलापूरमधून जर आपण पाहिलं तर सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या ज्या आहेत प्रणिती शिंदे त्यांना तिथून निवडणूक लढवायचीच आहे. नांदेडमधून जरी आपण पाहिलं तर इच्छा नसताना का होईना पण तिथे अशोक चव्हाणांवरती जबाबदारी दिली असणार आहे आणि तिथे त्यांना ती निवडणूक लढवावी लागणार आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून या दोन जागा वगळता Laturची अशी जागा आहे जिथून प्रकाश आंबेडकर उभे राहू शकतात आणि तीच जागा आहे जी मराठवाड्यातून वंचितचं खातं उघडू शकते आणि प्रकाश आंबेडकर आपल्याला Laturचे खासदार झालेले पाहायला मिळू शकतात. अकोला वगळता Laturमधून का अशा गोष्टी आहेत, काय अशा गोष्टी आहेत ज्यामुळे ते खासदार होऊ शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. पण तुम्हाला वाटतं का की अकोल्याशिवाय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे Latur, सोलापूर किंवा नांदेड या तीन जागापैकी एखादी जागेवरून पुन्हा एकदा म्हणजे दोन ठिकाणी पुन्हा एकदा खासदारकीची निवडणूक लढवतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.